कोण धावून आलं असेल lakshmi niwasच्या मदतीला? कोणी केली असेल Bhavnaची मदत? कशी झाली lakshmi niwasची सुटका? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच आता मालिकेत एक मोठा आपल्याला ट्विस्ट बघायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे Bhavna आई वडिलांना अटक झाल्यानंतर घरी येते आणि घरातल्या सगळ्यांना हे सत्य सांगते. त्यानंतर संतोष आणि घरातले सगळेच Bhavnaवर खूप ओरडतात. संतोष म्हणतो की आधीच मी सांगत होतो की त्या मुलीला तिच्या घरी पाठवून द्या म्हणून, पण कोणी माझं ऐकलंच नाही, आता भोगा कर्माची फळं. त्यानंतर सिंचना सुद्धा म्हणते की ह्या घरात कोणाला काही चांगलं सांगायला जायचं तर ह्या घरातलं कोणी ऐकतच नाही म्हणून. घरातले सगळे खूपच टेन्शनमध्ये असतात आणि अशात Bhavna त्यांना म्हणते की दादा प्लीज काही होतंय का बघ ना, कोणा मोठ्या माणसाची ओळख असेल तर ती काढ ना. पोलीस म्हणालेत की कोणी मोठ्याची ओळख असेल तर सांगा, त्यांचा कॉल आला तर आम्ही यांना सोडू म्हणून. इकडे सिंचना मात्र विचारात आहे. दुसरीकडे बघायला मिळतंय की पोलीस पहिले तर lakshmi आणि Shrinivasला म्हणतात की अजून तुम्ही इथेच आहात, काहीतरी करा नाही तर कायमचे इथे राहाल म्हणून. नंतर थोड्याच वेळात पोलिसांना एक फोन येतो आणि त्यानंतर पोलीस lakshmi niwasची सुटका करतात आणि त्यांची माफी मागतात आणि पोलीस lakshmi Shrinivasला म्हणतात की आमच्याकडून चूक झाली, आमची चूक पोटात घालून घ्या, पण असं काही करू नका म्हणून. पोलिसांना जो फोन आलेला असतो त्या फोनवर सुद्धा पोलीस म्हणतात की साहेब तुम्ही वेळ दवडू नका, आम्ही लगेच त्यांना सोडतो म्हणून आणि आमच्याकडून चूक झाली, आम्हाला माफ करा. तर lakshmi niwasची सुटका झालेली आहे. आता नेमकी ही सुटका कोणी केली, कोण असेल या सगळ्यामागे, कोण धावून आलं lakshmi niwas Bhavnaच्या मदतीला, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. सध्या तरी दोन नावं समोर येत आहेत, म्हणजे ती सिद्धू आणि जयंत. एकीकडे सिद्धू shriniwas आणि Lakshmiची मदत करू शकतो सिंचनाच्या सांगण्यावरून, तर दुसरीकडे जयंत जान्हवीचा मित्र होण्यासाठी हा नवीन डाव खेळू शकतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं कोण. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.